नाशिक महानगरपालिका म्युनिसिपल कामगार सेना अध्यक्ष तथा शिवसेना जिल्हाप्रमुख माजी नगरसेवक सुधाकर बडगुजर यांनी नाशिक महानगरपालिकेच्या कामावर नाराजी व्यक्त करत कामगारांच्या प्रश्नांबाबत मनपा अतिरिक्त आयुक्त झगडे मॅडम यांच्याशी चर्चा केली. त्याचबरोबर नो वर्क नो पेमेंट या आदेशाप्रमाणे काम न करणाऱ्या कर्मचाऱ्यांवरही कारवाई करण्याचा इशारा दिलाय.
महापालिकेचे सर्व क्लार्क जे आहेत त्यांना अनपेक्षित कामं हे उपायुक्त सातारकर यांच्या सातत्याने केलेल्या चुका ह्या निदर्शनास आणून दिल्या. एकाच कर्मचाऱ्यांच्या सारख्या सारख्या बदल्या करणं, 4 ते 5 ऑर्डर रिपीट करणं हे आस्थापना विभागाला शोभनीय नाही. जे कृती केली जाते किंवा जे ट्रान्सफर ऑर्डर दिल्या जातात त्याच्यामध्ये काहीतरी सत्यता असली पाहिजे, परंतु कामाच्या सोयीनुसार अनेक लोकांना त्रास देण्याचा उद्योग ही आस्थापना विभाग करते. त्या सर्व कर्मचाऱ्यांचा अतिरेक झाला होता, त्यांच्या याच्यावर कामावरती परिणाम होतो, म्हणून आज उपायुक्त सातारकर आणि अतिरिक्त आयुक्त झगडे मॅडम यांची भेट घेतली आणि त्यातनं सकारात्मक निर्णय झाला, तो सर्वांना मान्य झाला.
महानगरपालिकेमध्ये काही कर्मचारी काम न करताही वेतन घेतात, तर याच्यावर तुम्ही काय उपाय?
तो शासनाचा नियम आहे, नो वर्क नो पेमेंट, पण असं जर दिलं जात असेल तर त्याच्यावरती ऍक्शन घेतली पाहिजे. HOD कोण आहे त्याच्यावरती पण ऍक्शन घेतली पाहिजे, जो अटेंडन्स कोण लावता त्याच्यावरती पण ऍक्शन घेतली पाहिजे आणि निश्चितपणे पुढील काळामध्ये.
नाशिक महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांच्या वारंवार होणाऱ्या बदल्या तसेच एकच आदेश 4 वेळा सादर केल्याने म्युनिसिपल कामगार सेना अध्यक्ष सुधाकर बडगुजर हे चांगलेच आक्रमक झाले. त्यांनी कामगारांच्या प्रश्नाबाबत महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त यांना कामगारांवर होणारा अन्याय कमी करण्याच्याही सूचना दिल्या आहेत. Star 24 Fast News गौरव पाटील, नाशिक.